क्लिअर दिसत नाही ते.
हम्म?
तिकडचं कट ते.
खालचं नाही दिसलं, खालचं दिसतच नाही.
मग ते काही इलाज नाही, ते आपल्या हातात थोडी. ते आपल्या हातात थोडी. ते बॅनर फाडलं ना कोणीतरी.
दुधाच्या कानावर टाका लागतो.
हम्म?
दुधाच्या कानावर टाका लागतो.
हम्म.
ते मग काय करायचं?
थोडंसं लक्ष दिसत नाही.
हम्म, हम्म.
हरिओम हरिओम. हरिओम. अनंत कोटी ब्रह्मांड नायक परब्रह्म शक्ती प्रातस्मरणीय परमपूजनीय प्रतिपलवंदनीय योगयोद्धा क्रांतियोद्धा परम श्रद्धेय स्वामीजी महाराज, कलियुगाचे धन्वंतरी आचार्य बालकृष्णजी महाराजांच्या सूक्ष्मवान उपस्थितीला अनंत कोटी प्रणाम, नमन वंदन. आपल्या मंगरुळनाथ शहराचा आराध्य दैवत योग तपस्वी संत श्री बिरबलनाथ महाराज यांच्या चरणी अनंत कोटी प्रणाम, नमन वंदन. पर्यावरणामधील जागृत शक्ती, सुप्त चैतन्य, आयुर्वेदिक शक्ती, पर्यावरणीय शक्ती, उपस्थित सर्व महिला पुरुष योग साधक आपल्यामध्ये विराजमान असलेल्या त्या सूक्ष्म तत्वालाही अनंत कोटी प्रणाम, नमन वंदन. ज्या वीरवीरांगणांनी, राष्ट्रपुरुषांनी, महावीरांनी, महापुरुषांनी, राष्ट्रयोद्ध्यांनी, देशभक्तांनी आपल्या प्राणाची आहुती देऊन आपल्याला स्वतंत्रतेची पहाड दर्शवली. जे जवान रात्रंदिवस डोळ्यांमध्ये तेलंजन घालून देशाच्या राष्ट्राचं सीमांचं रक्षण करतात, जो न जाता शेतकरी आहे, काळ्या आईची राबराब राबून सेवा करतो, अन्नधान्याची निर्मिती करतो, त्यांचं या प्रातसमय ब्रह्ममुहूर्तावरती प्रणाम, नमन वंदन. ज्या वीरवीरांगणांनी, ज्या साधू संतांनी, धर्मप्रचारकांनी मानवजातीच्या कल्याणाकरता अथक प्रयत्न परिश्रम केले, त्यांनाही प्रणाम, नमन वंदन. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले उद्यानामधील प्रातःसमय ब्रह्ममुहूर्तावरची ही योग प्राणायामाची साधना आपण प्रारंभ करूया. सुखासनामध्ये बसून पाठीचा मेरुदंड ताठ, डोळे बंद, मन एकाग्र चित्त शांत करून दोन्ही नासिकांमधून दीर्घ लंबा गहरा श्वास आतमध्ये घेत सोडत हळुवार ओंकाराच्या उद्गीतासोबत गायत्री मंत्र महामृत्युंजयाच्या सोबत आपण साधनेला प्रारंभ करूया.
ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै। ॐ असतो मा सद्गमय तमसो मा ज्योतिर्गमय मृत्योर्मा अमृतं गमय। ॐ शांति शांति शांतिः। पाठीचा मेरुदंड ताठ आहे, डोळे बंद आहेत, मन एकाग्र चित्त शांत आहे. दोन्ही नासिकांमधून दीर्घ लंबा गहरा श्वास फुफ्फुस काठोकाठ भरतील इथपर्यंत जातो आहे. ज्या गतीने श्वास आतमध्ये जातो आहे त्याच गतीने बाहेरही येतो आहे. आत आणि बाहेर जाण्याची श्वासाची ही निरंतर प्रक्रिया, त्यावरती लक्ष केंद्रित करून दीर्घ लंबा गहरा श्वास आत बाहेर घेत सोडतची ही साधना आपल्याला अखंड अविरत करायची. त्यामध्ये त्या सर्वव्यापी सर्वात्मक सर्वेश्वर सुप्त जागृत चैतन्य शक्तीची साधना, प्रार्थना, आराधना, भक्ती, मनन चिंतन, भजन, पूजन आपल्याला करत करत नामस्मरण, नामसंकीर्तन करत करत आपल्याला ही साधना आपल्याला करायची आहे. कारण तेच सत्य आहे, तेच अंतिम आहे, तेच शून्य आहे आणि तेच पूर्ण आहे. म्हणून त्याची साधना आपल्याला त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. म्हणून ही संपूर्ण व्याप्त असणारी सृष्टी, पिंडी ते ब्रह्मांडी असणारी ती सुप्त जागृत चैतन्य शक्ती, त्या चैतन्य शक्तीचा वेध शोध घेत आपल्याला ही साधना करत करत मुक्ती सोपान त्या सर्वशक्तिमान भगवंताची प्राप्ती करत घ्यायची आहे. ती योग साधना, ध्यान साधना, प्राण साधना, श्वासाच्या माध्यमातून आपल्याला हा पूर्ण प्रकल्प आपल्याला पूर्ण परिपूर्ण करायचा आहे. म्हणून दीर्घ लंबा गहरा श्वास दोन्ही नासिकांमधून आतमध्ये जातो आहे, ज्या गतीने आतमध्ये जातो आहे. प्रत्येक कर्म आपण करतो आहोत ते त्या सर्व काही ईश्वरार्पण समजून आपल्याला ह्या प्रार्थनेला प्रारंभ करायचा आहे. करते हो तुम कन्हैया, करते हो तुम कन्हैया, मेरा नाम हो रहा है, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है. करते हो तुम कन्हैया, करते हो तुम कन्हैया, मेरा नाम हो रहा है, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है. बोले सच्चिदानंद भगवान की जय. भारत माता.